असूनही चालत नाही तया समान म्हणावी काय? होय, मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. मी अवघ्या नव्या वर्षाची असताना माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला, ज्यांना मी शेटजी म्हणायचे, म्हणजेच माझे धनी. त्यांनी मला लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. मी लिहिताना माझा हात थरथर कापायचा, पण या थरथरणाऱ्या हाताला शेटजींनी आधार दिला. म्हणायचे की माझी सावित्री शिकणार, माझी सावित्री शिकणार. पण शेवटी शेटजींची साई सावित्री शिकली. सावी बाई शिकली म्हणून पोरं नाव कुठे शेवाय ठेवायचे? शे मग तो दिवस निघाला ज्या दिवशी आम्ही पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. पण शाळेत शिकवणार कोण? मी मन घट्ट करून आपला पाऊल पुढे टाकला आणि आम्ही शिकवायला लागलो. पण मुली तर लागत होत्या ना शाळेत. आम्ही घरी घरी जाऊन त्यांना म्हणायचो की मुली शिकवा, मुली शिकवा. पण आम्हाला शिव्या नाही वजी को काहीच ऐकायला येत नव्हते. दोन चार आयाबाया जमा झाल्या आणि त्या शिकायला लागल्या. मी जेव्हा त्यांना शिकवायला जायचे तेव्हा माझ्यावर दगडगोट्यांनी हल्ला करण्यात यायचा. असेच सहन करत मी एका दिवशी चालले होते. त्या त्या दिवशी एक माणूस पुढे आला आणि मला म्हणतो, ए बाई, मागं फिरायचं, मागं फिरायचं, नाही तर अब्रू गमावशील. असा उचलला हात लावला त्याच्या थोबाडीत. तेव्हापासून माझा सर्वांवर वचक बसला. तेव्हापासून माझा सर्वांवर वचक बसला. म्हणून म्हणते पोरींनो, शिक शिक पोरी तू काहीतरी शिक शाळा, शिक्षण हा जीवनाचा तिसरा डोळा.